बाहेर पडताय? या जिल्ह्यांत पडणार तुफान पाऊस. Vainganga News Live network. राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोंथा चक्रीवादळाच्या स्थितीमुळे महाराष्ट्राच्या अनेक भागांत हवामान विभागाने मुसळधार पावसाचा पिवळा आणि केशरी इशारा दिला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार आज आणि उद्या 28 व ऑक्टोबर 29 या 2 दिवसांत खालील जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकण विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. पश्चिम महाराष्ट्र, पुणे, कोल्हापूर, सातारा. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, अहमदनगर. मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली. विदर्भ, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली. या सर्व जिल्ह्यांत वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. अनावश्यक प्रवास टाळावा, नदी, नाल्यांच्या काठावर जाणे टाळावे, तसेच वीजपुरवठा आणि झाडांपासून सुरक्षित अंतर राखावे. मोंथा चक्रीवादळामुळे राज्यात 2 ते 3 दिवस पावसाचे प्रमाण अधिक राहील, अशी माहिती हवामान विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. अधिक अद्ययावत हवामान माहितीसाठी Vainganga News Live नेटवर्कशी जोडलेले रहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.